सातारा जिल्ह्यातील तालुक्यामधील ढेबेवाडी विभागाच्या वतीनं पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली पाकिस्ताननं केलेल्या या भ्याड हल्ला फक्त आपल्या नागरिकांवर नाही आम्हा भारतीयांच्या सार्वभौमत्वावर केला आहे आजपर्यंत आपण खूप केले पाकिस्तान आणि पाकिस्तानचा हा अमानुष दहशतवाद मुळापासून उखडून टाकण्यासाठी आम्ही सर्व भारत सरकार सोबत आहोत आता प्रत्येकानं आपला राजकीय पक्ष जात धर्म संघटना विसरून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जो निर्णय घेतील तो मान्य करून भारतीय म्हणून एक संघ राहूया असं आवाहन करून हिंदुस्तान जिंदाबाद भारत माता की जय अशा घोषणा देण्यात आल्या उपस्थित सर्वांच्या वतीनं निषेध व्यक्त करून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या न्यूज प्रतिनिधी दिनकर खेडेकर पाटण अतिशय मान मानवतेला काणिबा फसणारी घटना घडली खऱ्या अर्थानं एक निरपराध माणसं जे पर्यटनाला गेले होते आपल्या देशामध्ये दे स्वतःच्या जाऊन पर्यटन करून एक आनंदी जीवन जगण्यासाठी म्हणून गेले होते परंतु त्याला जात विचारून ज्या पद्धतीने गोळ्या गाठल्या फक्त हिंदू म्हणला की त्याला गोळी घालायची अशा पद्धतीचं जे पाकिस्तान कोरोजपूर जे कृत्य झालेलं आहे त्याचा सर्व जगामध्ये आज निषेध झाला आपणसुद्धा सर्वांनी त्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे अशा पद्धतीने हिंदूंना कमी समजण्याची चूक पुन्हा पाकिस्तान करणार नाही अशा पद्धतीनं ना आपण सर्वांनी ही एकजूट दाखवली पाहिजे आपण सर्व हिंदुत्ववादी संघटना असतील आपण सर्व हिंदू एकत्रित झालो पाहिजे अशा पद्धतीचे भेड आले थांबले पाहिजेत हा जगाला रिपोर्ट गेला पाहिजे आणि जगामध्ये यात्रित झालं पाहिजे आज मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित शहा आणखी राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं समर्थ भारत देश उभा राहायला लागलेला आहे आज जगामध्ये त्याची ख्याती व्हायला लागली आहे अशा पद्धतीनं आपण त्यांच्या पाठीशी भविष्यामध्ये उभं राहणं ही काळाची गरज होऊन बसलेली आहे आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत आज तुम्ही सर्वजण पुढे आम्ही सर्वजण हे भारतीय एकपटून हा हिंदुस्थान आहे हा हिंदुस्थानच्या नादा लागेल ह्याची काय खरं नाही असं पाकिस्तानला ना जरब झाली पाहिजे आत्तापर्यंत ज्या पद्धतीनं आपण सर्वजण एक झालं त्याच पद्धतीनं सर्वांनी एकत्रित राहून आपण ह्या दुष्कृत्याचा निषेध करूया आणि ह्या निषेधाच्या माध्यमातून पाकिस्तान फक्त पाकिस्तानमध्येच दहशतवादी निर्माण होतात हा काय प्रकार आहे हा जगामध्ये भारत देश एवढा मोठा एकशे चाळीस कोटी लोकसंख्येचा आहे इथं कुठं एकसुद्धा दहशतवादी अशी टोळी सापडत नाही परंतु पाकिस्तानमध्ये अशा पद्धतीच्या टोळ्या सापडतात याचा अर्थच असा आहे की पाकिस्तान स्वतः दहशतवादी राष्ट्र आहे आणि ते संपवण्याचं काम आज मोदी आणि शहच्या आणि राजनाथ सिंहच्या नेतृत्वाखाली चाललेलं आहे त्याला आमचा सर्वांचा आज आम्ही हिंदू म्हणून आणि भारतीय म्हणून आज आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्या ताकदीला आपण सर्वांनी सहकार्य करूया एवढंच या निमित्ताने मी सांगतो आणि पुन्हा एकदा त्या पाकिस्तानचा आणि गोळीबार करणाऱ्या दिलेख्यांचा निषेध करतो पाकिस्तान उदादा! पाकिस्तान